हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला आमचं फक्त पोट कमी करायचं आहे, पोटावरचाच फॅट आहे ना, म्हणजे आता तुमचं ओटी पोट जरी खाली लटकत असेल तर आता डिलिव्हरीनंतर पण पोट सुटलेलं असतं ना, तर आता काय होतं माहिती आहे, बऱ्याच महिलांचं ना असे तीन टायर झालेले असतात किंवा काही लोकांचं ना खालीच फक्त ओटी पोट खाली लटकत असतं, खालची चरबी पोटाची लटकत असते, ती कमी होत नाही. जर तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट बरोबर आहे, म्हणजे चरबी खूप नाही आहे आणि फक्त पोटावरच तुमचा फॅट आहे, पोट खूप पुढे दिसतंय. आता कुठलाही समजा आपण ड्रेस घातला तर नुसतं पोटच असं पुढे आलेलं दिसतंय किंवा साडी नेसल्यावरती पण पोटच जास्त दिसतंय. काही जो तुमचा ड्रेस आहे, जो तुम्ही वेअर करताय, जो तुम्ही घालताय, त्या ड्रेसमध्ये तुम्हाला तुमच्या पोटाचा भाग म्हणजे पोटाचा घेर किंवा पोटाची अशी चरबी ना खाली लटकते, हे खूप विचित्र दिसतंय. आणि जर तुम्हाला कमी करायचं आहे ना तर मी तुम्हाला इथे आज ना असे तीन एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, जे व्यायाम तुम्ही एका भिंतीला एक सपोर्ट घेऊन आपण करणार आहोत एकाच जागेवरती. आणि आत्ता ज्यांचं वय खूप जास्त आहे, म्हणजे ज्यांना अगदीच एक्सरसाइज व्यवस्थित जमत नाहीये, उभे राहून एक्सरसाइज करू शकत नाही किंवा ज्यांना उभं राहताना त्रास होतो, गुडघे खूप दुखतात, त्या लोकांसाठी ना ह्या एक्सरसाइज सुद्धा खूप छान असणार आहेत, एकदम सोपे आहेत. आणि तुम्हाला जर तुम्ही कंटिन्यूली महिनाभर करून पाहिलं ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं पोट हे नक्की कमी होणार आहे, पण तुम्ही कंटिन्यू करत राहा. आणि मी माझ्या चॅनलवरती ना डाएट कसा घ्यावा, तर डाएट म्हणजे काय हे सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, कोणत्या वेळेला खायचं आहे, काय खाऊ शकता, काय पिऊ शकता, पाणी किती प्यायचं आहे, याच्यासाठी मी एक चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे. हा व्हिडिओ ना तुम्ही जर पाहिलात ना तर तुम्हाला समजेल की कशा प्रकारे डाएट घ्यायचा आहे, चॅनलवरती अपलोड आहे, नक्की पहा. आणि तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज फॉलो करायच्या आहेत. मी ना दररोज वेगवेगळे एक्सरसाइज टाकत असते, म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळेला त्याच त्याच असतात, ना थोड्या वेगवेगळ्या एक्सरसाइज ॲड असतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ना तुम्ही समजा आज ही एक्सरसाइज केली तर उद्या तुम्ही दुसरी करू शकता, दुसऱ्या दिवशी तिसरी, असं केलं ना तरीही चालेल. वेगवेगळे व्हेरिएशन ॲड करा, जेणेकरून तुम्हाला ही करायला ना एक्सरसाइज दररोज दररोज त्याच त्याच करून कंटाळा येणार नाही, उत्साही वाटेल. प्रयत्न करा, होणार आहे, थोडा वेळ द्या शरीराला, तुम्ही सुद्धा तुमचं वजन नक्की कमी करणार आहात. आता माझ्यासोबतच तुम्हाला कंटिन्यू करायचंय, ॲटलीस्ट दहा दहा वेळा तरी काउंट तुम्ही करणार आहात. तर चला स्टार्ट करूया त्या काय एक्सरसाइज आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर चला पाहूया. तर आपल्या इथे काय करायचंय, दोन्ही पाय ना आपल्या असे वॉलला सपोर्ट ठेवायचे आहेत, भिंतीचा असा व्यवस्थित सपोर्ट घ्या. जिथे कुठे असाल, बेडवरती असाल, व्यवस्थित बेडवरती जर करत असाल तर पाठ तुमची एका लेवलमध्ये असली पाहिजे. थोडं खाली मॅट घाला की एका लेवलमध्ये येईल, कारण बेडवरती एक्सरसाइज केल्यामुळे काय होतं माहिती आहे, अशा एक्सरसाइज केल्यामुळे कुठेतरी तुम्हाला असं क्रॅम्प असं लचक भरू शकते, त्यामुळे व्यवस्थित आरामशीर करा किंवा खाली एक मॅट घालून सुद्धा तुम्ही माझ्यासारखं कंटिन्यू करू शकता. आता काय करायचंय, दोन्ही पाय सेम बघा, माझे एकाच लेवलला पाय आहेत. तर आता तुम्हाला काय करायचंय, पाय थोडेसे असे सरळ ठेवायचे, हा, जेवढे तुमच्या भिंतीला पाय टच होतील ना तेवढा गॅप असला पाहिजे. इथे काय करायचंय, दोन्ही हात सरळ खाली असणार आहेत आणि इथे पाय फक्त तुम्हाला फोल्ड करून ना तुमच्या चेस्टपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं वन. आता हे पोट आहे, आता हे पोट तुम्हाला असं थोडंसं आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे, खेचून ठेवायचं आहे. इथे तुम्हाला पुन्हा डावा पाय two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. बघा किती सोपी एक्सरसाइज आहे. आता याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. पोट खाली असतानाच हा व्यायाम करायचा आहे. तुम्ही जे काही खाल्लेलं आहे ते खाऊन तुम्हाला ॲटलिस्ट तीन तास तरी झालेले असावे, त्यानंतरच तुम्हाला हे व्यायाम करायचे आहेत. खूप सोपे आहेत बघा, एका जागेवर झोपून करणार आहात. आता त्यानंतर काय करणार आपण, दुसरा आपल्याला एक्सरसाइज पाहिजे आहे. सेम पाय तसेच ठेवायचे आणि ते दोन्ही हात आहेत ना तुम्हाला सरळ ठेवायचे. हात सरळ ठेवले की पाय फक्त आपल्याला आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसंच सेम आपल्याला पोट आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यूमध्ये थर्टी काउंट तरी करायचा आहे. आता मी तुम्हाला इथे फक्त वीस वीस वेळा काउंट करून दाखवते, पण तुम्हाला ॲटलिस्ट तीस वेळा करायचं आहे. अगदीच नवीन करताय, अगदीच सवय नाही आहे बॉडीला, तर काय करा, फक्त दहा वेळा करा, पण एकदा नक्की करून पहा. खूप छान एक्सरसाइज आहेत. पूर्ण तुमचा प्रेशर आहे ना हा पूर्ण तुमच्या पोटावरती येणार आहे. अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. आता जर तुम्हाला हात खूप दुखतायत असे सरळ ठेवल्यावरती, तर काय करा, हात असे खाली ठेवा आणि पाय वरती आला ना की तुम्हाला one two three four five six seven eight nine ten and relax.
रिलॅक्स व्हायचं आहे. असं तुम्ही सेकंड व्हेरिएशनमध्ये सुद्धा करू शकता. जसं तुम्हाला थोडं सोपं जाईल ना तसं करण्याचा प्रयत्न करा. आता काय करायचंय, पाय थोडेसे आपल्याला फोल्ड करायचे, त्यासाठी थोडं खाली जायचंय. आता पाय असे फोल्ड करायचे आहेत ना की बरोबर तुम्हाला असं व्यवस्थित, म्हणजे समजा पाय एकदमच असे राहत आहेत, पूर्ण टेकत नाहीयेत, तर काय करायचंय, व्यवस्थित थोडं खाली जा आणि सरळ ठेवायचे पाय. आणि ते तुम्हाला काय करायचंय, वरती तुमच्या कमरेचा भाग वरती उचलायचा आहे. वन, पुन्हा खाली, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडतच खाली यायचं. आणि पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढं गॅप असणार आहे. Two, three, four, five, six, seven, हळूहळू करायचं, अजिबात घाई करायची नाहीये. Eight, nine, ten. One आहे, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. बघा फ्रेंड्स, खूप सोपे व्यायाम आहेत, एकदा नक्की करून पहा. आणि व्हिडिओ आवडला ना फ्रेंड्स, तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा आणि कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.